प्रत्येक व्यक्तीला खूप चांगलं आयुष्य जगायचं असतं, पण कधी कधी आयुष्य असं वळण घेतं की माणूस आयुष्य जगत नाही, तो आयुष्य फक्त नावापुरता जगू लागतो. असं वाटणं हा भाग जीवनाचा सर्वात वाईट भाग आहे. हे प्रत्येक व्यक्तीला चांगले आणि जीवन कसे जगायचे याचा विचार करण्यास भाग पाडते. जीवनाच्या कठीण टप्प्यात टिकून राहण्यासाठी आपल्याला काही चांगले निर्णय आणि चांगले विचार आवश्यक आहेत. आयुष्याने आपल्याला सर्व काही दिले, पण सर्व काही आपलं आहे असा विचार करणं चुकीचं आहे. कारण आयुष्य जितक्या लवकर आपल्याला काहीतरी देते तितक्याच लवकर ते आपल्यापासून हिरावूनही घेतं. अशा अनेक घटना आपल्या आयुष्यात घडतात की फक्त आपल्यासोबतच घडायचे होते असे आपल्याला वाटते. त्यामुळे फार वैयक्तिक घेऊ नका, कारण ती जी गोष्ट आपल्याला पाहिजे असते ती नाही मिळाली तर आपल्याला फार वाईट वाटते. प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते आणि ती त्या पलीकडे जाऊ शकत नाही, हे आपल्याला समजावून घ्यावे लागेल व आपल्या मनाला सांगावे लागेल. कधीकधी गोष्टींना फार वैयक्तिक घेऊ नका. जीवन खूप क्लिष्ट आहे आणि लोक त्याहूनही क्लिष्ट आहेत. आयुष्यात कुठेतरी आपल्याला खूप कठीण आणि वाईट प्रसंगातून जावे लागते. हे क्षण आपल्याला तणावाखाली आणू शकतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवले नाही तर तुम्ही दीर्घकाळ डिप्रेशनमध्येही जाऊ शकता. त्यामुळे या कठीण प्रसंगांना स्वबळावर तोंड देत पुढे जाण्याचे धाडस दाखवावे लागेल. कारण जीवनात आपण जे काही करतो ते आनंदी राहण्यासाठीच करतो ना. म्हणूनच लहान सहान गोष्टी विसरून पुढे जाण्याचा ध्यास कायम ठेवला पाहिजे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्य किती जगलो त्यापेक्षा ते कसं जगलो हे जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आयुष्यात कोणासाठी काही चांगलं करत असाल आणि मग तो किंवा ती तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करेल अशी अपेक्षा असेल तर अशी अपेक्षा पूर्ण व्यर्थ आहे. त्या बदल्यात तो तुम्हाला काहीतरी सन्मान देईल ही आशाही ठेवू नका. जेव्हा आपण कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवतो, ती अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते. त्यामुळेच कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. जे तुम्हाला चांगलं वाटेल ते करा. माणसं नेहमी सारखी राहत नाही, ती काळाबरोबर बदलतात हे लवकरात लवकर स्वीकारा. आपल्या आयुष्यातील मोठी समस्या ही नाही लोक आपल्याला समजत नाहीत, तर आपण स्वतःला समजावत नाही. दिवसातून किमान पाच मिनिटे तरी स्वतःला द्या. या वेळेत फक्त स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी काय करत आहे, मी ते का करत आहे, मला काय करायचे आहे आणि ते मी करू शकतो का, याचा विचार करा.
अधिकाधिक हसल्याने तुमच्या जीवनाची गुणवत्ता सुधारेल. तुम्हाला फक्त आनंदी राहाल आणि विश्वास ठेवा, यामुळे तुमचे आयुष्य पूर्वीपेक्षा चांगले होईल. बरेच लोक रोज सकाळी पाच मिनिटे सतत हसतात. असे केल्याने त्यांचा संपूर्ण दिवस आनंदी आणि चांगला जातो. म्हणून रोज पाच मिनिटे तरी स्वतःला द्या. आयुष्यात स्वतःपेक्षा कोणतीच गोष्ट मोठी नाही. क्षमा करण्याची क्षमता ही एक मानसिक भावनिक प्रक्रिया आहे जी तुम्हाला तुमच्या रागापासून मुक्त करते. क्षमा करण्याची क्षमता फार कमी लोकांमध्ये असते. राग आल्याने तुम्ही चांगले नाते गमावू शकता. अनेक वेळा आपण रागाच्या भरात चुकीचे निर्णय घेतो, पण रागात असताना कोणताच निर्णय घेऊ नका. शांतपणे विचार.